सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. देवी भराडी मातेच्या आशीर्वादानेच आपल्याला राजकीय क्षेत्रात यश मिळाले. यापुढेही देवीचे आशीर्वाद कायम राहतील. आगामी लोकसभा निवडणुकीत येथील जनतेला शब्द पाळणारा हक्काचा खासदार मिळावा असे साकडे आमदार नितेश राणे यांनी देवी भराडी मातेला घातले. आंगणेवाडी यात्रेवेळी देवीचे आशीर्वाद घेतल्यानंतर नितेश राणे काय म्हणाले पाहुयात.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सलावाप्रमाणे याही वर्षी आम्ही राणे कुटुंबीय आमच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर आणि सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर आवर्जून इथे उपस्थित आज आलेलो आहोत. आई वराडीच्या दर्शनामुळे, आशीर्वादामुळे आम्हाला सगळ्यांना जे काही राजकीय यश मिळालेलं आहे ते आईच्याच आशीर्वादामुळे मिळालेलं आहे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. दरवर्षी इथे आल्यानंतर एक भक्तिमय वातावरण या निमित्ताने पाहायला मिळतं. मुंबईपासून ते सिंधुदुर्गापर्यंत सगळे आईला मानणारे अनुयायी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथे येतात, दर्शन घेतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे एक वेगळं वातावरण इथे पाहायला मिळतं. मान्यवरांनी जसा उल्लेख केला की या भागाच्या विकासामध्ये सन्मान्य राणे साहेबांचं फार मोठं योगदान आहे. या आई वराडीच्या ह्या यात्रेच्या दर्शनाच्या किंवा ह्या यात्रेच्या प्रवासामध्ये पहिल्या दिवसापासूनच प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक विकास कामामध्ये सन्मान्य राणे साहेबांनी शब्दाच्या पलीकडे जाऊन कृतीतून इकडे विकास कामामध्ये हातभार लावलेला आहे. फक्त पत्र देताना थांबता, फक्त शब्दाची खेळ करत ना थांबता, कृतीतून या भागाचा विकास कसा करायचा हे पहिल्या दिवसापासून सन्मान्य राणे साहेबांनी आतापर्यंत दाखवलेलं आहे. मान्यवरांनी इथे विजेचा उल्लेख केला, लाईटीचा प्रश्न खऱ्या अर्थाने इथे राणे साहेबांनी सोडवून दाखवलेला आहे. अन्य लोकांसारखे फक्त पत्र देत राहिले असते, फक्त निवडणुकीमध्ये भाषण देऊन पद मिळवत राहिले असते तर ह्या भागाचा विकास निश्चित पद्धतीने झालेला नसता. पाण्याचा प्रश्न इथे आहे. अन्य लोक फक्त इथे येऊन भाषण करतात, पत्र देतात, जिल्हाधिकाऱ्यांकडे फक्त बैठका घेतात, पण खऱ्या अर्थाने शब्द पूर्ण्याचं काम कोणी केलं असेल तर ते सन्मान्य राणे साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी ते केलेलं आहे. म्हणून आई वराडीकडे आशीर्वाद मागत असताना मी या निमित्ताने एवढंच आईकडे आशीर्वाद मागेन की या सिंधुदुर्गाचा विकास करत असताना गेली 5 वर्ष या जनतेला बोलकेवड्यांचा जो काही अनुभव आलेला आहे तो ह्या 19ला हा लागलेला शाप कुठे ना कुठेतरी आमच्या सिंधुदुर्गातून मिटून दे आणि 19ला लोकसभा आणि विधानसभेमध्ये आईच्या आशीर्वादाने आम्हाला हक्काचा खासदार आणि परत एकदा राणे साहेबांचं राज्य या सिंधुदुर्गामध्ये येऊ दे असा आशीर्वाद मी आई भराडीकडे मागेन, जेणेकरून खऱ्या अर्थाने आमच्या सिंधुदुर्गाचा विकास फक्त स्टेजवर उभं राहून न करता बोलता लोकांना अनुभवायला भेटेल आणि आमच्या सिंधुदुर्गाचा विकास खऱ्या अर्थाने होईल. म्हणून या व्यासपीठावर आशीर्वाद, या व्यासपीठावर शुभेच्छा देत असताना येणारी लोकसभा आणि विधानसभेमध्ये सन्माननीय निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या रूपाने बोलकेवडा खासदार न मिळता शब्द पाळणारा खासदार आम्हाला या निमित्ताने निवडून द्यावा एवढंच आईचरणी या आईचरणी आशीर्वाद मागतो, प्रार्थना करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.